हॉटेल परिवार, इथली लज्जतच न्यारी. नाश्त्याची उत्तम सोय असलेलं ठिकाण. आमचा पत्ता: पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी शेजारी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. पुण्यामध्ये गेल्या काही दिवसांमध्ये मोठ्या प्रमाणावर महिला आणि मुलींवर होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाढ झाल्याचं चित्र आहे. स्वारगेट प्रकरणानंतर गेल्या काही दिवसांमध्ये अल्पवयीन मुलींवर अत्याचार झाल्याच्या घटना समोर आल्या. यानंतर आता पुण्यातील वारजे परिसरामधून अशीच एक संतापजनक घटना समोर आली आहे. पुण्यामध्ये चिमुरडीचा शेजाऱ्यांकडूनच घात करण्यात आला. माझ्याशी लग्न कर, नाहीतर मारून टाकेन, असे म्हणत शेजाऱ्यांकडून 10 वर्षीय मुलीला लग्न करण्याची धमकी दिली. यानंतर या अल्पवयीन मुलीचं अपहरण केलं गेलं आणि नंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. या घटनेने परिसरामध्ये संतापाची लाट उसळली आहे. नेमकं काय घडलं? तर पुण्यातील वारजे परिसरामध्ये ही घटना घडली. 10 वर्षाच्या मुलीचे दुचाकीवरून अपहरण करून तिच्यावर बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. उत्तमनगर येथील एका लॉजवर या अल्पवयीन मुलीवर बलात्कार झाल्याचे उघड झाले. या प्रकरणी अपहरण करणाऱ्या दोघांसह लॉजच्या मालकासह येथील मॅनेजरवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राहुल गौतम, अविनाश अशोक डोंपल्ले, पिकॉक लॉजचा मालक भगवान दत्ता मोरे आणि लॉजचा मॅनेजर टिकाराम चपाघई अशी आरोपींची नावे आहेत. या घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील वारजे परिसरामध्ये 10 वर्षाच्या मुलीचं अपहरण करून तिच्यावर बलात्कार केल्याचा प्रकार समोर आला आहे. लग्नाची मागणी करून 10 वर्षाच्या मुलीचं अपहरण केलं आणि तिच्यावर लॉजवर लैंगिक अत्याचार केला आहे. 21 मार्च रोजी दुपारी 12:30 वाजल्याच्या सुमारास ही घटना घडली. मुलगी रस्त्यावरून दुकानात जात होती. यावेळी आरोपी राहुल गौतम आणि त्याचा साथीदार मित्र अविनाश डोंपल्ले या दोघांनी तिला जबरदस्तीने दुचाकीवरून बसून अपहरण केलं. यानंतर ते तिला उत्तमनगर येथील पिकॉक लॉजवर घेऊन गेले. येथे राहुल गौतम याने तिला तू माझ्याशी लग्न कर, नाहीतर तुला मारून टाकेन अशी धमकी दिली आणि यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार करण्यात आला आहे.
India 24 news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.